मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आपणास अनेक ऐतिहासिक ठिकाणे पाहायला मिळतात. दस्तुरखुद्द छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. आज आपण आलो आहोत समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतीपैकी एक महत्त्वाचा मारुती असणारा आणि तो म्हणजे पारगावचा मारुती. या पारगावच्या मारुती मंदिराबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, PM production Prashant Mulik आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अशा ठिकाणी आलोय ज्या ठिकाणाला 500 वर्षाची परंपरा आहे. तर हे ठिकाण आहे कोल्हापूर जिल्ह्यातील पारगाव, जुने पारगाव. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जे akaramaruti जो रामदास स्वामींनी स्थापन केलेला त्यातील एक वैशिष्ट्यपूर्ण असा मारुती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. या जुने पारगाव या मंदिरातील ही ऐतिहासिक मूर्ती आपण पाहत आहोत. मित्रांनो, ह्या मूर्तीचा इतिहास असा आहे की एका रात्रीत सगळ्या मूर्त्या तयार करायच्या होत्या. तर ही जी मूर्ती लहान असण्याचं कारण असं आहे की एका रात्रीत ही मूर्ती तयार झाली नाही, त्यामुळे ही मूर्ती छोट्या स्वरूपात तयार करण्यात आली. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे akaramaruti जेवढे आहेत त्यामध्ये सर्वात वैशिष्ट्यपूर्ण असण्याचं कारणच एवढं आहे की रामदास स्वामींचं खाजगी पूजेतील एक मारुतीची एक छोटीशी मूर्ती होती, तर ती झोळीतील मूर्ती देखील या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, जर ऐतिहासिक संदर्भ ह्या मंदिराचा जर आपण पाहायला गेलो तर या मंदिराची खासियत अशी आहे किंवा वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर आहे. तर कथा अशी आहे, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी फर्जंद आणि अण्णाजी दत्तो यांना पन्हाळगडाची मोहीम दिली, त्यावेळी या मोहिमेबद्दल चर्चा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समर्थ रामदासांना ज्यावेळी भेटत असत त्यावेळी याच मंदिरात एक गुप्तपणे बैठक होत असत, असा इतिहासात उल्लेख आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचे हे मंदिर आहे. आपल्याला जर या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही सांगलीतून किंवा अथवा कोल्हापुरातून किनी वाठार या ठिकाणी येऊन त्या ठिकाणाहून नवीन पारगाव, त्यानंतर जुने पारगाव असा प्रवास करून येऊ शकता. हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आपण देखील एकदा नक्की पहा, दर्शन घ्या. तत्पूर्वी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.